jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. दुधाला 5 रुपये अनुदान मिळावे, अन्यथा होऊ घातलेल्या निवडणुकीत दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या रोषाला या सरकारला सामोरे जावे लागेल, असे मत शेतकरी विकास मंडळाचे अध्यक्ष शिवराज कापरे यांनी भातकुडगाव येथे प्रसारमाध्यमांशी बोलताना आपले मत व्यक्त केले. शेतकरी विकास मंडळाचे अध्यक्ष शिवराज कापरे व भातकुडगावचे माजी सरपंच राजेंद्र फटांगरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे की सरकारने जाहीर केले होते की दिनांक 11 जानेवारी 2024 पासून दूध उत्पादकांना 5 रुपये प्रति लिटर अनुदान देण्यात येईल, परंतु या अनुदानापासून अनेक दूध उत्पादक वंचित राहिलेले आहेत. म्हणून सरकारने सरसकट कोणतीही जाचक अटी न लावता दूध उत्पादकांना 5 रुपये प्रति लिटर अनुदान देण्यात यावे, अशी मागणी कापरे यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
हिवाळी अधिवेशनात राज्य सरकारने जाहीर केले होते की 11 जानेवारी 2024 पासून शेतकऱ्यांना 5 रुपये प्रति लिटर अनुदान देण्यात येईल, परंतु आजपर्यंत अनेक शेतकरी या 5 रुपये प्रति लिटर अनुदानापासून वंचित राहिले आहेत. आपण पाहिलं की हे सरकार म्हणतंय किसानों के अच्छे आएंगे दिन आएंगे. आपण जर पाहिलं स्थिती तर नजीकच्या काळात 3000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. हेच का तुमचे अच्छे दिन? या सरकारला याचं नक्कीच उत्तर द्यावं लागेल.
सिन्नर तालुक्यातील कहांडळवाडी शिवारात संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरव येथून बेपत्ता असलेल्या एका युवकाचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आलाय. दिलीप भाऊसाहेब सोनवणे असं मयताचं नाव आहे. 3 एप्रिल रोजी सकाळी ही घटना उघडकीस आली आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. मयत इसमाचा घातपात करून मृतदेह वाळलेल्या फांद्या टाकून झाकून ठेवला होता, मात्र दुर्गंधी सुटल्याने हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या ठिकाणी सकाळी गावातील व्यक्ती सदर परिसरात गेली असता त्याला दुर्गंधी येऊ लागली. त्याने पाहणी केली असता नजीकच लिंबाच्या झाडाच्या फांद्याच्या खाली दाबलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपला वेगळा गट निर्माण केल्यानंतर जामखेड तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी अजितदादा पवार गटाला समर्थन दिले असल्याने पिंपरखेड येथील अभ्यासू प्रशासनाची जवळीक असलेले ज्येष्ठ नेते बापूसाहेब शिंदे यांची जामखेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पवार पार्टीच्या तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली असल्याने त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहाटा यांच्या हस्ते उपाध्यक्षपदाच्या निवडीचे पत्र देण्यात आले असल्याने जामखेड तालुक्यातील सर्व मित्र पक्षातील कार्यकर्त्यांच्या वतीने बापूसाहेब शिंदे यांचे अभिनंदन केले जात आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील सुपरस्टार अभिनेत्री सई ताम्हणकर हिने शिर्डीत येऊन साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. खूप नवीन प्रोजेक्ट येऊ घातले आहेत, पण आज गुरुवारचं महत्त्व आहे, त्यामुळे गुरुवारबद्दल बोलूया. प्रोजेक्टबद्दल चर्चा होतच असते. आपल्यामध्ये फार छान वाटतंय. मंदिराची काळजी पण सुंदर घेतली आहे, त्यामुळे या मंदिरात कायम गर्दी असते. सर्वांनी मनासारखं दर्शन कायम मिळतं, हा माझा अनुभव असल्याचं सई ताम्हणकर हिने साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर माध्यमांशी बोलताना म्हटलंय. श्रीगोंदा तालुक्यातील कुकडी लाभक्षेत्रात पाण्याचा प्रश्न पेटला आहे. लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना पाणी न मिळाल्याने गुरुवारी संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष नानासाहेब शिंदे यांनी श्रीगोंदा येथील कुकडी प्रकल्प विभागीय कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं. या उपोषणास सर्वपक्षीयांनी पाठिंबा दिला आहे. तर आता शेतीबरोबर तालुक्यातील 83 गावांत पाणी सोडावे अशी मागणी करण्यात आली आहे. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शेतातून जाणाऱ्या रस्त्याच्या वादातून झालेल्या हाणामारीत एकाचा मृत्यू झाल्याची घटना नगर तालुक्यातील वाळकी गावाच्या शिवारात गुरुवारी सकाळी घडली आहे. मोहन खिराजी दांगडे असं मयताचं नाव आहे. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून नातेवाईकांच्या फिर्यादीनंतर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची पोलिसांनी माहिती दिली आहे. जामखेड येथील रयत शिक्षण संस्थेच्या श्री नागेश विद्यालयात प्राचार्य BK Madke यांच्या मार्गदर्शनाखाली चित्रकला स्पर्धा व विद्यार्थी बैठक रचनेतील मतदान करा असे नाव साकारण्यात आले आहे. तसेच या नावात विद्यार्थ्यांनी भव्य तिरंगा हातात धरलाय. हे नाव कला शिक्षक तथा NCC officer Mayur Krishnaji Bhosale यांनी साकारलाय. शिक्षण, सहकार, कृषी, सामाजिक व राजकीय क्षेत्रात अजोड योगदान देणारे कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक माजी खासदार स्वर्गीय कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांच्या 103व्या जयंतीनिमित्त शनिवारी सकाळी 9 वाजता कर्मवीर शंकरराव काळे स्मृती उद्यान येथे पुष्पांजली कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती कर्मवीर शंकरराव काळे मित्र मंडळाचे अध्यक्ष कारभारी आगवण यांनी दिली आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी स्वर्गीय कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांच्या 103व्या जयंतीचा कार्यक्रम साजरा करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी माजी खासदार अशोकराव काळे, प्रियदर्शनी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे, आमदार आशुतोष काळे, जिल्हा सहकारी बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे तसेच कारखान्याचे व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, कर्मचारी, शंकरराव काळे मित्र मंडळाचे सर्व सदस्य व विविध संलग्न संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
श्रीरामपूर शहरातील नॉर्दर्न ब्रँच बस थांब्यावर बस थांबवून उतरणाऱ्या एका महिलेचे सोन्याचे गंठण व पेंडल चोरट्यांनी चोरून पायलण केले. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तालुक्यातील उंदीरगाव येथील संगीता हरिभाऊ भालदंड या बाबुळेश्वरहून श्रीरामपूरकडे बसमधून आल्या. नॉर्दर्न ब्रँच बस थांब्यावर संगीता भालदंड उतरत असताना त्यांच्या बॅगेतील बॉक्ससह सोन्याचे पेंडल व गंठण असं एकूण 70,000 रुपयांचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात संगीता भालदंड यांनी फिर्याद दिली आहे. निवडणुकांच्या कामांसाठी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलनाचा वापर केला जातोय. येथील मैदानावर मोठे परिश्रम घेऊन क्रिकेटसाठी खेळपट्टी बनवण्यात आली आहे. निवडणुकांच्या कामांसाठी हे संकुलन दिल्यास ही खेळपट्टी खराब होईल, त्यामुळे या क्रीडा संकुलनाचा वापर निवडणूक कामांसाठी होऊ नये अशी मागणी संगमनेर क्रिकेट असोसिएशनच्या वतीने करण्यात आली आहे. गुरुवारी मागणीचे निवेदन संगमनेर उपविभागाचे उपविभागीय अधिकारी शैल्य सिंग यांना देण्यात आले. जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.